नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत असा. आज आम्ही करतोय पावसाळ्यात मिळणारी एक रानभाजी, कोकणचा खरा खजिना म्हणजे अळंबी. सो आज आपण करूया अळम्याची भाजी. तर मस्तपैकी मी आधी अळमी बारीक बारीक आम्ही कट करून घेतो. आज मी सायडी गेले आमच्या काकीकडे, तर काकी करता. तर मस्तपैकी आधी बारीक बारीक कापून घेऊया. खूप वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी करू घेता, सगळेजण आपल्या पद्धतीनुसार करतात. सो आधी काकी हे कट करून घेता. सो ही पहिलीच अळमी आमका गावली. मी तो फुल व्हिडिओ काढते कधी तुमका दाखवतोय अळमी वगैरे काढताना वगैरे, खंय कशी येतात, कशी असतात ती आतमध्ये रोहिणीमध्ये, तो पण व्हिडिओ करतोय. तर आधी ही आता आपण मस्त की बारीक बारीक चिरून घेतलेली असा अळमी. सो ही कवळी अळमी बरी लागतात, जास्त फुलल्यावरती एवढी बरी नाही लागत, पण आता अशी असताना मस्त लागतात, म्हणजे छोटी छोटी कवळी कवळी. त्याच्यानंतर त्याच्यासाठी आपण मस्त की कांदो कापून घेऊया. सो आता आम्ही एक कांदो घेतलेलो हा आणि तो कांदो मस्त बारीक कापून घेतलेलो असा. कांदो बारीक कापलो ना की लवकर भाजता आणि तो भाजयेत मिक्स पण चांगलो होता. सो कांदो जरा बारीकच चिरू होयो. तर मंडळी कांदो तर बारीक चिरून झालेलो असा. तर ह्यो असा कांदो आणि आपली लागणारा साहित्य आता हे कांदा, मिरची आणि आमची रानमेवो खजिना आमचो अळमी. तर पहिलो कांदो आधी भाजून घेऊया आपण मस्तपैकी, तेल वगैरे टाकून कांदो मस्त भाजून घेऊया. तर तयारी तर झालेली असा. तर पहिल्यांदा मिरची भाजून घेऊया आणि कांदो चांगलो तांबडो होईपर्यंत, आणि मग त्याच्यात आता कट केलेली अळमी घालूया आणि मस्त परतून घेऊया. थोडा वेळ तर शिजवूया. तर थोडा वेळ शिजावूया म्हणजे कांद्याचा फ्लेवर आणि मिरचीचं तिखटपणा त्याच्यात येऊ होयो. आणि मध्ये मध्ये तर परतून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं आणि सोला टाकायचं, म्हणजे ती जराशी आंबट टेस्ट येण्यासाठी. आणि मस्त आहे की आता तर शिजवून घेऊया आम्ही. झाकणं ठेवून 5-10 मिनटं शिजवूया. तर मंडळी आता ह्या आपण खोबरा किसून घेऊया. तर काकी खोबरा किसता, ताजा खोबरा असा. सो आता भाजी आपली ही उकाडलेली असा. तर त्याच्यात आता आपण खोबरा घालूया. कोकणात तुमका खोबरा लागतात सगळीकडे, त्याने टेस्टच वेगळी येता. तर आपला आता खोबरा घालून जरासा भाजून घेऊया आपण. तर आपली अळंब्याची भाजी आता मस्तपैकी रेडी हा मंडळी.
मस्त तोंडाक पाणी सुटलेलं असा. तर मंडळी, तुम्ही पण या खाऊक नक्की. कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडशी शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.